मुंबईमध्ये पहिलं तर निवडून आलेल्या सर्व आमदारांचं तिथे स्वागत केलं गेलं मुंबईमध्ये सर्वात जास्त मतदान हे भारतीय जनता पार्टीला झालं त्याबद्दल मुंबईच्या सभागृह आणि अध्यक्ष आशिष शेलारांचं आम्ही स्वागत सगळ्यांनी केलं आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या धर्माला निवडणुका सर्वांनी यामध्ये मेहनत केली त्यामध्ये पत्रकार असतील मित्र असतील आणि सर्व मंडळी असतील कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील सर्वांच्या मनापासून माननीय अध्यक्षांनी अभिनंदनाने आभार तयारीच्या बाबतीत माननीय अध्यक्षांनी सूचना अशा केल्या आहेत की जेव्हा कधी तारीख निश्चित त्या त्यावेळेला त्या तारखेला मुंबईतून जास्तीत जास्त पदाधिकारी कार्यकर्ते त्यांनी या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करण्यासाठी श्रम घेतला सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जनतेला मित्रांना मोदीजीला मागणाऱ्या लोकांना आपण या कार्यक्रमाला बोलवलं पाहिजे जनता पार्टी मध्ये प्रताप परंपरेनुसार केंद्रीय कार्यक्रम याचा निर्णय घेते माननीय एकनाथ शिंदे माननीय अजितदादा माननीय देवेंद्रजी तिघे मिळून जो निर्णय दिल्लीला देतील आणि दिल्लीकडनं जे नाव निश्चित होईल तो